नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. तुम्ही खाली विषय पाहिलाच असेल आणि म्हणूनच हा व्हिडिओ पाहताय. तर व्हिडिओ जर प्रथम पाहत असाल तर मित्रांनो, आपण चॅनल हा सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कसा करायचा तो मी तुम्हाला या पद्धतीने सांगितले, त्या पद्धतीने तुम्ही सबस्क्राईब करा. लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअप किंवा फेसबुक या माध्यमातून न येता डायरेक्टली आपल्या यूट्यूबमध्ये येतील आणि ते नोटिफिकेशन तुम्ही ओपन करून आपले व्हिडिओ पाहत राहाल. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन विचार आपल्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यातलाच हा एक प्रयत्न आहे मित्रांनो. <clears throat> परंतु मध्यंतरी काय आपण प्रश्नमंजुषा चालू केली होती आणि सुरक्षा रक्षकांच्या इतर साहित्य किंवा सुरक्षा रक्षकांच्या विषयी आपण प्रश्न उपस्थित करत होतो आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर देण्यास मी ते सांगत होतो. आजचा जो आपला प्रश्न आहे मित्रांनो, सुरक्षा रक्षकांना एक तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे <laughs> आपल्या कोरोना काळानंतर आपल्याकडे तापमान, आपल्याला ताप कसा हे काय केला जातो आणि तापमान कसं मोजलं जातं याची एक थोडीशी चर्चा चालली होती. <laughs> आणि आमच्याकडे एक नवीन सुरक्षा रक्षक आला आणि त्याला सांगितलं की तो ताप कसा मोजणार, बंदुकीच्या गोळीनं. <laughs> तर सांगण्याचा तात्पर्य असं आहे की मित्रांनो, <clears throat> आपल्याकडं बरेचसेच डॉक्टरकडे साहित्य असतात. आता कंपनीमध्ये तापमान म्हणजे जे ताप वगैरे कोणाला असं असेल तर ते सेन्सरवरती <clears throat> मोजलं जातं आणि असंच आमच्या सुरक्षा रक्षकांना उत्तर दिलं. परंतु आपल्या सुरक्षा यंत्रणेमध्ये मित्रांनो, आपल्याला फायर जे साहित्य आहेत, आग प्रतिरोधक जे उपकरणं आहेत, ते उपकरणं किती आहेत आणि कोणती आहेत त्याचे उत्तरं कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. <clears throat> प्रश्न एक वेळ समजला नसेल तर आपल्या सुरक्षा रक्षकांना आग विझवण्यासाठी उपकरणे जे असतात, जे साहित्य असतं, फायर प्रोटेक्ट साहित्य, ते किती आणि कोणते कोणते आहेत त्याचे उत्तरं नक्की द्या मित्रांनो. आपली उजळणी होईल आणि माझीही उजळणी होईल. चला तर आपण आपल्या जाऊया विषयाकडे. विषय आहे सुरक्षा रक्षकांची नीतिमत्ता खरोखरच ढासळली आहे का? सुरक्षा रक्षकांनी नीतिमत्ता ही गमावली आहे का? <clears throat> हा विषय का घेतला असेल बरं मित्रांनो? राहवलं नाही मित्रांनो, कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आपली नीतिमत्ता आपले सुरक्षा रक्षक कमावून बसतात. अगदी ज्याला चिंदगिरी काही लोक असं शब्द वापरतात ना, असे सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपली नीतिमत्ता गमावून बसतात. आणि मग दुर्दैवाने त्या सुरक्षा रक्षकांचं, सुरक्षा रक्षकांनी ती नीतिमत्ता गमावल्यामुळे मंडळातील सर्व सुरक्षा रक्षक त्याच्यामध्ये आले. एकाने चुकीचं जर केलं तर सर्वांच्याकडे चुकीचंच पाहण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा आणि इतर सर्वांचा होतो. त्यामुळे आपण सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहोत याचं थोडं भान आपल्याला नाही आहे का? का वैयक्तिक कोणत्या लोभापाठी आणि इतर सर्व गोष्टीसाठी आपण आग्रही आणि उत्साही आहोत आणि विसरून चाललो आहोत आपण की आपण कोण आहोत?
आपण रक्षक आहोत, भक्षक नाही आहोत. मित्रांनो, हे आत्ताच गोष्ट का घेतोय? इतिहास जमा गोष्टी पण आहेत, काही ऐकीव गोष्टी पण त्या काळी, म्हणजे आत्ताच घडतंय अशातला भाग नाही आहे. नीतिमत्ता सुरक्षा रक्षकांचा आत्ताच नाही मित्रांनो, पूर्वीसुद्धा इतिहास आहे मित्रांनो. ऐकीव आमच्या कानावरती इतिहास आहे, कंटेनरसारखा इतिहास आहे मित्रांनो, केबलसारखा इतिहास आहे. इतिहास असा खूप पाठी मोठा आहे. तो इतिहास त्याची पुनरावृत्ती आता परत होते की काय, आणि आमचे सुरक्षा रक्षक असे का करू पाहतायत? आपण आत्ता सध्या असे सुरक्षा रक्षकांना केल्या, असे सुरक्षा रक्षकची वागणूकच फार चुकीची आहे मित्रांनो. हे असं का घडतंय? राजरोजपणे असं घडत आहे का? हो मित्रांनो, घडत आहे. आणि म्हणूनच काही लोकांनी, आणि म्हणीसुद्धा आहेत ना, कुंपणच शेत जे आहे ते कुंपणच शेत खातंय, असे पण म्हणी आहेत. मग याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा आणि इतर घटकांचा कसा असेल? सर्वांना समान. सुरक्षा रक्षक म्हणले की ते सर्व आले. मग याला दोषी कोण? स्वतः जो लोभापायी त्या चुकीचं कृत्य करतोय तो का हा जो कृत्य करत असताना पाहतोय आणि गप बसतोय तो? पहा मित्रांनो, चुकीचं कोण आहे? त्यानं चुकी केली ठीक आहे, पण ते चुकी होत असताना सुद्धा पाहतोय तो सुद्धा तितकाच दोषी आहे. आणि म्हणूनच आपण जे सुरक्षा रक्षक आहोत, इतरस्त काम करताना आपण कोणती गोष्ट वरपर्यंत घेऊन जात नाही आहे किंवा ते चुकीचे आहे अशा निदर्शनास आत्तापर्यंत आणत नाही. कारण आपण सुरक्षा रक्षकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा चांगला असावा आणि चांगलाच राहावा याकरता या गोष्टी बऱ्याचशाच आस्थापना मंडळाला सुद्धा कळवत नाहीत. म्हणजे इतकी वाईट अवस्था आपली <clears throat> मानसिकता होऊन बसते. आणि मग अशा लोकांना ते काय म्हणतात त्याला एक शब्द आहे की असं जर काही होत असेल तर माझं कोण काही करूच शकत नाही, आणि अशा सगळ्या काय गोष्टी होतात. आणि त्यांनाच बडतर्फ आणखीन करतात. काही संघटना प्रतिनिधी त्यांच्याजवळ जातात आणि ते त्यांना घेऊन बऱ्याचशाच काही गोष्टी करतात आणि ते ड्युटी घेऊन मोकळे होतात. म्हणजे त्यांची सत्यता आस्थापना काही मंडळाला कळवत नाही आहे. आणि मंडळामध्ये जर इतर संघटनावाले कोणी आपण धरले की बाबा चला आपण चाललो दुसरीकडे कुठेतरी, परंतु दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर काय मित्रांनो, परत आमची नीतिमत्ता तिथे सुद्धा ढासळेल का? आपण या सगळीकडे पाहताना जो सुरक्षारक्षक कार्यरत आहे त्या सुरक्षारक्षकांनी इमान इतबारे काम करावं. बहुतांश आपले सुरक्षारक्षक आहे ना, आपला जीव की प्राण म्हणजे अगदी जीव झोकून देतात त्याच्यामध्ये आपल्या ड्युटी, कारण कर्तव्य.
मला जर सगळ्यात सांगितलं तर मित्रांनो, मी माझ्या ड्युटीवरती जास्त करून प्रेम करतो. आपली ड्युटी म्हणजे सर्वस्व, त्याच्यामुळेच आपण इथे आहोत आणि त्याच्यामुळेच आपलं घर कुटुंब चालतंय. तर ते आपण कसं राहिलं पाहिजे हे सुरक्षा रक्षकांनी गांभीर्याने त्याचं घेतलं पाहिजे आणि त्याचं गांभीर्य हे सर्वांना असणं जरुरीचं आहे. टीममध्ये सर्वांनाच असणं. सुरक्षा रक्षक काय एका ठिकाणी एक नसतो, पण आम्हाला तेवढं त्याचं समज असणं जरुरीचं आहे. अहो, आपण गेली 2 वर्ष यूट्यूब चॅनल Pravin Vitekar हा सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करतोय. म्हणजे ज्या सुरक्षा रक्षकांनी खरोखरच चांगलं काम केलेलं आहे त्यांचा आपण गुणगौरव ह्या जगाच्या समोर घेऊन येतोय की हा, आम्ही या जगाच्या मध्ये कुठेही कमी नाही होत, आमचासुद्धा सुरक्षा रक्षक या घटकामध्ये या जगामध्ये सर्वांच्या सोबती आहे, सर्वांच्या बरोबर आहे आणि तोही उत्कृष्ट अशी कामगिरी करतोय. अहो, पुरावेनिशी आपल्याकडे आमच्या खामकर साहेबांनी सगळे पुरावे वगैरे सगळे ठेवलेले आहेत, कोणीही सांगावं, अहो इतकं उत्कृष्ट काम केलेलंच आहे ना, त्यात काय तीळ मात्र शंका नाही मित्रांनो. जे चांगलं काम केलेलं आहे असे जर सुरक्षा रक्षक नीतिमत्ता ढासळलेलं असलं तर हे काय आहे, शासनाच्या पुढे तुम्ही काय रिपोर्ट कार्ड देणार? आणि आम्ही शासनाकडे मागणी करतोय आम्हाला बदल पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, कसं होणार मित्रांनो? असे जर चुकीचे रिपोर्ट जर पुढे पुढे जर जायला लागले तर चांगला रिपोर्ट घेऊन जाणार कोण तुमचा? कोण घेऊन तुमच्या बाजूने भांडणार आहे? चांगला रिपोर्ट असला पाहिजे ना. मग ट्रेनिंग सेंटर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपण चालू केलेलं आहे. बरेच वर्ष ट्रेनिंग सेंटर नाही, ट्रेनिंग नाही, ट्रेनिंग नाही, आता ट्रेनिंग देत आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ट्रेनिंग केलेले सुरक्षा रक्षक तेवढे आहेत, पण बाकीच्या युनिटमध्ये काय, तिथे थोडासा बदल जाणवला, तिथे डिसिप्लिन आलेला आहे, थोडंसं त्यांना जाणीव झाली की ट्रेनिंग झाल्यानंतर की हा रे बाबा, आपण खरोखरच आत्तापर्यंत जसं की पारंपरिक शेती करत होतो, <clears throat> आम्हीसुद्धा शेती पारंपरिक करत होतो, परंतु टेक्निकल ह्याच्यामध्ये कसा काही वापर करून आपल्याला उत्पन्न आणि इन्कम कसा वाढवता येईल हे थोडंसं शिकून घेतल्यानंतर खरोखरच पारंपरिक शेतीमध्ये सुद्धा आपण उत्पन्न घेऊ शकतो आणि त्याला जोडदो व्यवसाय म्हणून आपण दुग्ध व्यवसाय करतो. पण दुग्ध व्यवसायसुद्धा आपण पारंपरिक असायचं, आपण जे खाद्य किंवा इतर सर्व पाण्याचं जे नियोजन असायचं ते अजिबात नसायचं. आपण जे काही आपल्याकडे असायचं, गाई असेल, म्हैस असेल, त्यांना किती प्रमाण नसायचं. परंतु टेक्निकल शिकल्यानंतर आपल्याला समजून येईल की हा हे चारा बाबा 1 किलोच्या वजनामध्ये जर असेल तो हा एवढा दिला पाहिजे, पाण्याचं ह्या वेळेस हे दिलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये मग तुमची बचत व्हावं लागली आणि दूध उत्पन्न वाढावं लागलं. हे जसं टेक्निकल गोष्टी ह्याच्यामध्ये चांगल्या आहेत त्या बदल करून जर शेतकऱ्याने केला तर शेतकरी नक्कीच सक्षम होतो त्या सर्व काही गोष्टीमध्ये. सुरक्षा रक्षकांचं सुद्धा तसंच आहे. आपल्या जर ट्रेनिंगमध्ये जर आपण ट्रेनिंग प्रॉपरली जर घेतलं ना मित्रांनो, आणि ते जर समजलं ना तुम्हाला की मला करायचं आहे काय, आपल्याला करायचं काय? सुरक्षा रक्षक म्हणून काम करायचं आहे. प्रथम आपलं जीवितांचं, सुरक्षा रक्षकांची व्याख्या काय आहे? चला व्याख्या कोण किती लोक सांगतात पाहूया. जीवितांचं रक्षण करायचं आहे, मालमत्तेचं संरक्षण करायचं आहे, याच्याकरता म्हणून तर आपण आहोत ना. आपण कंपनीचं काय उत्पन्न वाढवत नाही आहे, कंपनीचं काय प्रॉफिट करून देत नाही आपण, पण कंपनीची होणारी हानी हे तर वाचवू शकतो, कंपनीचं होणारं नुकसान ते तर वाचवू शकतो. कंपनीमध्ये कोणी घुसखोरी करू नये, तिथल्या एम्प्लॉईजना सुरक्षित वाटावे. अहो असे कित्येक आपले एम्प्लॉईज आहेत की ते आपले सुरक्षा रक्षकाचे गुणगान गाता गाता त्यांचं थकत नाही आहेत. एवढे चांगले त्यांना कोरोना काळामध्ये काम चांगलं केलं, त्याच्यानंतर आज तागायत आत्तापर्यंत करतायत. रात्रपाळीला ज्यावेळेस एस्कॉर्ट म्हणून आमचा सुरक्षा रक्षक जातो, त्या महिला ज्या एम्प्लॉईज असतात त्यांच्यासोबत त्यांना एक ठाम विश्वास असतो की हा सुरक्षा रक्षक मंडळातला सुरक्षा रक्षक मला सुखरूप घरी पोहोचेल. आणि त्या घरातले सुद्धा मंडळी तेवढेच विश्वासानं असतात की हा या कंपनीमधला सुरक्षा रक्षक आहे, तो हा सुरक्षा रक्षक आमची जे काही असेल, जे महिला असतील ते त्यांना घरपोच व्यवस्थितरित्या पोहोचवतील याचा ठाम विश्वास असतो मित्रांनो. त्या विश्वासाला कधी आपण तडा जाऊन दिला ना पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. आणि अशा लोकांना जे नीतिमत्ता गमावतात त्यांच्यासाठी काय करायचं सांगा मित्रांनो. त्यांच्यासाठी आपल्याला काय करायला हवं आहे तुम्हीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन व्हिडिओज आणि नवीन नवीन आपल्यासाठी भरपूरसं काय आहे, भरपूरसं तुमच्याशी मला बोलायचं आहे, भरपूर ठिकाणी मला जायचंसुद्धा आहे, पण तिथंपर्यंत पोहोचता येत नाही आहे, वेळ आहे अभावी, आपल्याकडं वेळ फार कमी आहे, व्हिडिओजही बनवता येत नाहीत कारण वेळ आपल्याकडे फार कमी आहे. काय करणार मित्रांनो, असो. परंतु चांगल्या काही गोष्टी आहेत. येत्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये आपल्याला काही आपण ठाम निर्णय घेतलेले आहेत, ते निर्णयावरती आपण ठाम राहायचं आहे आणि ह्या वर्षी आपल्याला ते करायचं आहे. याकरता जर असं आपण सुरक्षा रक्षकाने जर नीतिमत्ता जर ढासळली ना मित्रांनो, तर काय म्हणजे मलासुद्धा कधी कधी वाटतं की यार आपण एवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, चांगलं सुरक्षा रक्षकांसाठी काहीतरी आपण एक रोड आणि एक काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतोय की हा हे खरोखरच चांगलं आहे, हे इतकं छान आहे, इतकं छान चांगलं काम करतायत, हे जगापुढे आत्तापर्यंत कधी आलेलं नाही मित्रांनो. ते आपण आणण्याचा प्रयत्न करतोय, चांगल्या चांगल्या गोष्टी आपण आणतोय पुढे पुढे, चांगल्या चांगल्या गोष्टी यायला पाहिजेत. आणि बदल हा निसर्गाचा नियमच आहे आणि तो बदल तर होतच राहणार. परंतु अशा नीतिमत्ता ढासळलेल्या सुरक्षा रक्षकांना मित्रांनो तुम्ही आम्ही काय करू शकतो हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. पुढील व्हिडिओ ह्याच्यापेक्षाही छान असणार आहे आणि आनंदाची बातमीसुद्धा असणार आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली सर्वांनी. नमस्कार.